मिळाले आणि आमच्या पंढर दापोले खेळ तालुक्याचे सन्मान्य कार्यसभ्र आदरणीय त्याचप्रमाणे नवीन पद मिळाले आम्हाला खूप आनंद आहे आणि म्हणून या ठिकाणी नागरिक सत्कार या ठिकाणी उपस्थित असणारे सुदर्शक पाळांना विनंती करतो की आपण त्यांचं या ठिकाणी स्वागत करायचं त्यांचा सत्कार करायचा आहे शाह सन्मान चिन्ह आणि पुष्पमुख देशदा कदम

अडना साहेब कदम व्यासपीठावर उपस्थित असलेले स्थानिक सर्व या जयंती उत्सवाचे पदाधिकारी व्यासपीठावरील सर्व सन्माननीय मान्यवर आणि मोठ्या संख्येने उपस्थित बनवाय आज जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून मला मनापासून आनंद आणि समाधान आहे मागच्या तीन वर्षापासून शासकीय जयंती त्या संपूर्ण परिसरामध्ये साजरे होते त्याचाच भाग म्हणून आज देखील भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना अभिवादन करण्यासाठी मी आणि कारण आम्ही राजकारणामध्ये काम करतो सामाजिक क्षेत्रामध्ये काम करतो आम्ही लोकप्रतिनिधी म्हणून काम करतो परंतु आम्ही आमदार खासदार मंत्री हे फक्त आणि फक्त डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांमुळेच होऊ शकलो आमच्या सगळ्यांच्या आज संविधानाशी सत्कार करण्यात आला आम्ही दोघेही भाग्यवान आहोत माझ्यापेक्षा तर लोकांची अजून भाग्यवान आहे की त्यांच्या मतदारसंघामध्ये आंबेडकर हे गाव येतं जे मूळ गाव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं आहे आणि मी भाग्यवान येण्यासाठीच आहे मी ज्या जिल्ह्यामध्ये राजकारणाची सुरुवात केली ज्या जिल्ह्याचं मी पालकमंत्री आहे त्या जिल्ह्यामध्ये हे गाव येतं याच्यासारखं दुसरं समाधान आम्हाला दुसरे असू शकत आहे आणि म्हणून डॉक्टर बाबासाहेब एक पारदर्शक संविधान भारताला दिलं जगातली चांगली लोकशाही भारताला दिली आणि या लोकशाहीचा जोरावर या संविधानाच्या जोरावर आज जगातला आदर्श देश म्हणून भारत कार्यरत आहे याचं संपूर्ण श्रेय भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारकाचा विषय देखील इथं आता सांगण्यात आला की योगेशजींना मनापासून धन्यवाद आपल्याला आठवत असेल की मागच्या वर्षी आम्ही दोघ या कार्यक्रमाला उपस्थित होतो त्यावेळी त्यांनी स्पष्टपणानं असं सांगितलं होतं की तुमच्या वर्षभरामध्ये या स्मारकाच्या निमित्तानं आम्ही वाटचाल करू आणि मला पालकमंत्री या राज्यांना तुमच्या सगळ्यांच्या वतीने उदयजींना धन्यवाद दिले पाहिजे की दिलेला शब्द पाळण्यामध्ये महायुतीचे आमदार कार्यकर्ते किशे किती माहीर आहेत हे माननीय उगेश्री दाखवून दिलं आहे काही दिवसातच राष्ट्रीय जागतिक स्तरावरचं एक स्मारक या परिसरामध्ये बांधण्याचा त्यांचा जो उद्देश आहे त्याला देखील निधी राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी असतील आम्हा सगळ्यांचे सर्व सर्व नेते शिवसेनेचे मुख्य नेते एकनाथ साहेब असतील अजितदादा असतील यांच्या माध्यमातून आपल्याला मिळावं आणि स्मारक हे विचारांचं स्मारक असलं पाहिजे ते ज्ञान मंदिर असलं पाहिजे काल जयंतीच्या पूर्वसंध्येला आमचे खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्या कल्याणला एक ज्ञान मंदिराचं लोकार्पण उद्घाटन माझ्या हस्ते करण्यात आलं जे आता जोगेश्रीला सांगतो आपण देखील ते जाऊन पाहावं आणि तशाच पद्धतीचं मोठं स्मारक जर आपल्याला या ठिकाणी उभारता आलं तर जगातला पर्यटक जगातला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना मानणारा वर्ग हा या परिसरामध्ये येऊ शकतो आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा विचार तो संविधानाचा विचार आहे तो समतेचा विचार आहे तो सर्वांना बरोबर घेऊन जाण्याचा विचार आहे हा घेऊन तिथून जाऊ शकता एवढ्या ताकदीचं स्मारक आपल्याला या भागामध्ये उभं करायचं आताच मी काही उपक्रम करताना देखील भेटलो आमचं सगळ्यांच दुर्दैव आहे की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या गावामध्ये आमच्या मुंबई विद्यापीठानं दिलेला शब्द पूर्ण केला नाही म्हणून रिकोषण करावं लागतो मी योगेशजींच्या आणि माझ्या वतीला सांगतो की पुढच्या आठवड्यात नक्की कुलगुरुना आणि तिथले जे रजिस्टार आहेत त्यांच्याशी चर्चा करून तुमच्या मनामध्ये असलेले प्रश्न भी या विद्यापीठाच्या बाबतीतले या कॉलेजच्या बाबतीतले सोडवण्यामध्ये आम्ही यशस्वी हा देखील श्रद्धा या कार्यक्रमाच्या निमित्तानं आणि तरुण वर्गाला हा शब्द देत असताना तरुण पिढीला एक आव्हान देखील करतो जे आव्हान मी दोन दिवसापूर्वी रत्नागिरी जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून ज्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी समतेचा विचार आपल्याला दिला त्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी व्यसनमुक्तीचा संदेश आपल्याला दिला त्या व्यसन मुक्तीच्या संदेशावर आधारित राहून अंमली पदार्थाच्या विरोधातली मोहीम आपण रत्नागिरी जिल्ह्यामध्ये योगेशिंच्या सहकार्यानं सुरू केली कारण ते गृहराज्य आणि परवासा आम्ही सांगितलं तुम्ही की आपण आता काम या संपूर्ण अंली पदार्थाच्या विरोधामध्ये केलं पाहिजे आणि या महाराष्ट्रातला पहिला जिल्हा अंमली पदार्थमुक्त हा रत्नागिरी करण्याचा संकल्प खऱ्या अर्थानं घटनाकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या आपण सगळ्यांनी केला पाहिजे आणि तुम्ही देखील जिथं जिथं जाल तिथं तिथंही जनजागृती आपण सगळ्यांनी करून कारण घटनाकारांनी घटना लिहिली लोकशाही आपल्याला दिली लोकशाही दिली याचा अर्थ व्यक्ती स्वातंत्र्य आहे बोलण्याचं स्वातंत्र्य आहे तरी व्यक्ती स्वातंत्र्य असलं तरी त्या व्यक्ती स्वातंत्र्याच्या नावाखाली पाटील ते करण्याचं स्वातंत्र्य हे भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला दिलेलं आहे आणि म्हणून मला असं वाटतं की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा विचार हा आहे त्याच्यापेक्षा जास्त वेगानं लोकांपर्यंत पोचवणं ही आपल्या सगळ्यांची जबाबदारी आहे मी अनेक वेळा सांगितलं उपेक्षित वर्गाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी मुख्य प्रवाहामध्ये आणण्यासाठी अनेक प्रयत्न केले परंतु ते एका समाजाचे नेते नव्हते भारतात जेवढे जाती धर्म आहेत त्यांना न्याय देण्याचं काम डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी केलं त्याच्यामुळे भारत देशाचे ते नेते होते भारत देशामध्ये जेवढ्या धर्मी आहेत जर धर्मी राहतात त्या सगळ्यांचे ते, ते नेते होते आणि त्यांना अभिवादन करण्यासाठी आज आम्ही आंब आंबडवे गावामध्ये उपस्थित आहोत आज आपल्याला भेटता आलं आपल्या सगळ्यांचं दर्शन घेता आलं त्याबद्दल देखील मी मनापासून समाधान व्यक्त करतो आणि भविष्याच्या कालावधीमध्ये रत्नागिरी जिल्ह्यातच नाही तर पूर्ण महाराष्ट्रामध्ये लोकांपर्यंत ुपी विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचावा यासाठी प्रामाणिकपणाचे प्रयत्न मी आणि योगेश म्हणून करू शब्द आपल्याला देतो आल्यानंतर माझा आदर सत्कार केला त्याबद्दल मनापासून धन्यवाद देतो माझ्या मतदारसंघामध्ये मा दे दोन जयंतीचे कार्यक्रम असल्यामुळं मला तिथे लवकर पोहोचायचं आहे त्याच्यामुळे हा कार्यक्रम अर्धवट सोडून मला जावा लागतोय त्याबद्दल देखील दिलगिरी व्यक्त करतो आणि कदाचित असं वाटतं असेल

नक्की शासन केल्याशिवाय राहणार नाही हा आपल्याला शब्द जगाडे जय हिंद जय महाराष्ट्र जनतेची ओळख लेखक वक्ते यांचा जग बदलणारा बाप माणूस हे अमेरिकेचे अमेरिकेमध्ये हे पुस्तक प्रकाशन झालंय पूर्ण महाराष्ट्रामध्ये आहे आज ते वक्तेमध्ये या ठिकाणी आहेत तोच विषय आहे आणि त्याचे हिंदी पुस्तकाचे या ठिकाणी आज प्रकाशन माननीय उद्योगमंत्री नामदार

त्याचप्रमाणे या ठिकाणी गरीब मित्र पुरस्कार आदरणीय दादासाहेब मर्चंडे यांचं देखील स्वागत होत उपस्थित सन्मान्य त्याचप्रमाणे या ठिकाणी माझे जिल्हा परिषद सदस्य आदर त्याचप्रमाणे या ठिकाणी उपस्थित सन्मान्य तहसीलदार साहेब आपल्यासोबत माहिती आपण नागपूरला आपण जाऊन बोलतो आता मग आपले समान आपले खासदार साहेब श्रीकांत शिंदे साहेब आहेत त्यांच्या मतदारसंघामध्ये कडल्याणला त्यांनी जे काय त्यांनी तिथे स्मारक उभं केलंय म्हणजे आंतरराष्ट्रीय स्तराचं प्रचंड चांगलं आणि हे करत असताना जे काही स्थानिक आपल्या ग्रामस्थांचं म्हणणं आहे त्याच्यानुसारच होईल कोणावरतीही अन्याय होणार नाही याची संपूर्ण जबाबदारी पाहिजे जागा भूसंपादित करत असताना कोणाची घर भूसंपादित करत असताना कोणाला बेघर करणार नाही अजिबात करणार नाही जगामध्ये सगळ्यापेक्षा वेगळे निकष लावू विशेष निकष लावू परंतु हे स्मारक स्मारकाचा विस्तार करत असताना कुठल्याही स्थानिकावरती अजिबात तिथे अन्याय होणार नाही अजिमात होणार नाही त्यासाठी मी स्वतः बसलो नाही म्हणून त्या दृष्टीने आपण एकत्र म्हणून आपण काम करूया आणि महाविद्यालयाचे देखील जे प्रश्न आहेत मी स्वतः नक्की उद्या सावंत सभांसोबत मी पाठपुरावा करेन आणि पुढच्या आठ दिवसाच्या आतमध्ये ही बैठक कशी आयोजित घेईल यासाठी मी नेहमी स्वतः करेन आणि एकत्रित आज एकशे चौतीसावी जयंती साजरी करत असताना आज एवढंच फक्त संदेश देईन की आपण सर्वांनी एकत्र येऊया